Welcome to Janswarajya news. First डेच्या व्लॉगमध्ये तुम्ही अ, आमचं इंट्रोडक्शन पाहिले.
सेकंड डेच्या व्लॉगमध्ये तुम्ही कॅम्पबद्दल बेसिक माहिती घेतली.
तुम्हाला वाटत असेल की प्रॅक्टिसने मुलं थकतील, पण पण असं नाही आहे.
एंटरटेनमेंट नाही,
एंटरटेनमेंटच नाही, धमाल होणार.
धमाल म्हणजे
धमाल म्हणजे डान्स, म्युझिक, ॲक्टिंग, नाटक आणि खूप काही.
आम्ही तर डान्सची प्रॅक्टिस करायला चाललो आहे.
तुम्हीही या आमच्यासोबत मजा करायला.
Thank you for watching this video.
Okay, tata, bye bye. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आमचे नवीन व्हिडिओ आल्याच्या नंतर त्याची नोटिफिकेशन पडावा म्हणून नोटिफिकेशनची बेल पण प्रेस करा. Okay, bye.